हैदराबादच्या गॅजेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोरावर? तासभरात ते आपल्याला जी आर द्यायले. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळून करू नको. काय म्हणणार तो? काय
चौकशी शब्द काढा, चौकशी.
काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का? काय तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली का मग? आणि मग आता काय म्हणलं तू का सैडेल डोक्याचा आहे का काय का? तुला जे आर कळत का? जे आर कुठून आणलं रे, कुठून लय? तुला जे आर कळतो का? क्रमांक एक हैदराबादचं गॅजेटियरची लगेच आता जी आर काढून अंमलबजावणी करायले. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? एक दोन सातारा संस्थांची पण जी आर काढायले फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरेच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी, नसता मग राजाचं आणि आपलं भांडण होणार बरं का. हा मावळे आहेत ना, यायला मावळ्यांना भांडायचं, कोणी भांडायचं मग? अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राव, लय आमचं जुनं म-, आपण तुम्हाला दा-, दादू म्हणतात, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शिवबा लाडाचं नाव असतं. मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजे साहेब आहे. राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणावे, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजे साहेबांना लाडाने राजेसाहेब बाबा राजेसाहेब म्हणतात. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय. ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्या जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला केसेसचा विषय, केसेस मागे घ्यायला लागले, त्याचा पण जी आरच काढायले ना, त्याचा पण जी आर काढायले. हा पहिल्यांदा लिखी देत होते आपल्याला, ते आता जी आर काढायले. प्रत्येकाचा जी आर काढा एक एक, हा सगळ्याचा जी आर जमन ना, जमन ना. मला वाटतं हे दोन गॅजेटियरचे वेगळे गाव राजेसाहेब. हा नाही नाही, गॅजेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार?
खालच्या याचा एक काढा, पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपं घुसू आपण, कशाला अडचणीत, तुम्हाला नको आम्हाला नको. दोन्ही गॅजेटियरचे वेगळा वेगळा जी आर काढा, दोन ते दोन जी आर घ्या, सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅजेटियरचा वेगळा, आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक, म्हणजे तीन एकूण जी आर काढा. ताण नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको, बार बार समाज फसला ना तुमच्याच अंगावर येतोय, आमच्या नाही. अठ्ठावन्न लाख नोंदीत झालं, पोरावर बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलंय, काही राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं पोराहो, काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण, जी आर आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते जी आरच नाही आणला तर मग काय करायचं? पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षासह सगळ्या बांधवांचं, मंत्री महोदयांचं, इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो.
उठू नका, उठू नका, खाली बसा.
ए, शांत बसा ना, तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का? शांत लढाई शिका म्हणून सांगितलं तुम्हाला म्या. आपल्याला कोणाला यश आलं नाही, आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे. कोणी काही बदग सांगा ना, ऐकायचं नाही. आता दुसरी गोष्ट विखे साहेब, पाटील साहेब, आमच्या पोरांनी एक तर आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही, हे खरं आहे. कोणत्या गल्लीत घुसाम कोण कोण जावा, तुमच्या आर टी ओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ इकायला, सांगा बरं. आमजवळ खरंच आहे का? कोणत्या गल्लीत घातलं ते मध्ये इकडं झेड आहे. हा अरे ते लगेच काढा ना, त्याचं काय ते ताज. बरं, जेवढ्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो, दंड घेतलेले सगळे मागं घेतो. आणि निर्णय अहो विजय झाला, जी आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा, जी आर दिल्यावर आत्ता नाही, उलट ते शांततेत जाणार नाहीत, तुमच्या टकोरीवर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे, ते मोकळे जाते का जी आर म्हणल्यावर.
ते शांतता वेगळी. कोणची तुम्ही देत नाहीत, थांबा रे, तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा. पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत, मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय, खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, त्यावेळेस आमचा आनंद गगनात मावणार नाही. रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार. आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरीवर गुलाल टाकणार, मग जाणार ते. तसं जात नाही देव. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण, त्याला हुल्लडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार. नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत, नऊ वाजता तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जरी म्हणले थांब मुंबई, ते म्हणतात नको मला जायचं गावाकडे. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचा पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या. आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांनो, मंत्री महोदयांना सन्मानानं वाटा लावा, पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन, नाही तिथंच बसून राहा, जी आर घेऊन या. काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमचा प्रॉब्लेम, आपलं डिझेल वाचन तेवढं. पोरांनो, ऐका एक मिनिट ऐका, ए पोराव ऐका, हा म्हणून अरे अरे याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोरं आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या साथीला.